नमस्कार, gruhavishnukitchenमध्ये आपलं स्वागत. अवघ्या महाराष्ट्राचं लाडकं आराध्य दैवत गणरायाचं आगमन काही दिवसांवर येऊन ठेपलंय आणि गणपती बाप्पा येत आहेत म्हटलं की घरोघरी उकडीचे मोदक करण्याची लगबग सुरू होते. परंतु काही वेळेला आपले हे उकडीचे मोदक फसतात, चिरटतात, कडक होतात, काळपट पडतात. हे असं न होण्यासाठी उकडीच्या मोदकांची पिठी योग्य पद्धतीनं तयार करावी लागते. घरच्या घरी उकडीच्या मोदकांची पिठी कशी तयार करायची तेच आज आपण पाहणार आहोत. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. उकडीच्या मोदकांची सुवासिक पिठी. पांढरे शुभ्र मौसूद सुवासिक कळीदार मोदक बनवण्यासाठी आपल्याला प्रथम मोदकाची पिठी योग्य पद्धतीनं तयार करावी लागेल. ती कशी करायची ते आपण पाहूया. त्यासाठी इथे आपल्याला 3 प्रकारचे तांदूळ समप्रमाणात निवडून साफ करून स्वच्छ करून घ्यायचे. येथे प्रथम घेतला आपण बासमती तांदूळ. हा तुम्ही अख्खाही घेऊ शकता, तुकडाही घेऊ शकता किंवा बासमतीची कणी देखील घेऊ शकता. मी इथे तुकडा बासमती घेतलाय. या तांदळाचे मोदक सुवासिक तर होतात, परंतु कालांतरानं म्हणजे थंड झाल्यावर थोडेसे कडक होतात, कोरडे पडतात, ओलसर राहत नाहीत. हा तांदूळ मार्केटमध्ये 80 ते 100 रुपये किलो असा मिळतो. हा दुसरा तांदूळ आहे आंबेमोहोर तांदूळ. या तांदळाचे मोदक देखील सुवासिक होतात, कोरडे पडत नाहीत, शेवटपर्यंत ओलसर राहतात. हे मार्केटमध्ये 80 रुपये किलो असे मिळतात. जेवढा आपण बासमती तुकडा घेतलाय तेवढाच आपल्याला आंबेमोहोर देखील घ्यायचा आहे. हा तिसऱ्या प्रकारचा जो तांदूळ आहे तो आहे इंद्रायणी तांदूळ. याचे मोदक सुवासिक तर होतात, परंतु फक्त इंद्रायणी वापरला तर मोदक चिकट होतात. हा मार्केटमध्ये साधारणपणे 60 रुपये किलो असा मिळतो. तीनही प्रकारच्या तांदळाचे वेगवेगळे गुणधर्म आहेत, म्हणून आपल्याला 3 प्रकारचे तांदूळ वापरायचे आहेत. आता हे तीनही प्रकारचे तांदूळ आपल्याला मिक्स करायचे आहेत, एकत्र करून घ्यायचे आहेत आणि नंतर 3-4 वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, एकत्रच धुवून घ्यायचे आहेत, वेगवेगळे धुण्याची काही गरज नाही आहे. आणि हे तीनही तांदूळ आपल्याला खूप नवीनही घ्यायचे नाही आहेत आणि खूप जुनेही घ्यायचे नाही आहेत. खूप जुन्या तांदळामध्ये स्टार्च अधिक असतो, त्यामुळे आपले मोदक चिकट होण्याची शक्यता असते. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, तांदूळ धुताना आपल्याला खूप चोळून चोळून धुवायचे नाही आहेत, तर अगदी हलक्या हाताने धुवायचे आहेत, जेणेकरून त्यातील केमिकल आणि कचरा निघून जाईल. परंतु स्वच्छ पाणी निघेपर्यंत धुवून घ्यायचे, अन्यथा आपले मोदक थोडेसे काळसर पडण्याची शक्यता असते. तांदूळ खूप चोळून चोळून धुतला ना की त्यातील स्टार्च निघून जातो आणि मग आपल्या मोदकाला बाइंडिंग मिळत नाही. फक्त आंबेमोहोर तांदळाचे मोदक केले तर चालू शकतं, परंतु फक्त बासमती किंवा फक्त इंद्रायणी तांदळाचे मोदक केले ना तर ते कोरडे आणि चिकट होतील. आणि फक्त आंबेमोहोर तांदळाचे मोदक पांढरे शुभ्र मऊसूद शिवाय सुवासिक देखील होतात. आपण बासमती आणि इंद्रायणी तांदळाचा भात केला ना तर तो पहा शेवटपर्यंत चिकट राहतो आणि इतर तांदळाचा भात कालांतरानं मोकळा फडफडीत होत जातो. हे पहा, आपण पाणी नितळ निघेपर्यंत तांदूळ धुवून घेतलेले आहेत. आता हे तांदूळ आपल्याला एका वेळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत, हातानं एकसारखे करून घ्यायचे आणि 15 मिनिटं असेच वेळणीमध्ये ठेवून द्यायचे, म्हणजे तांदळातील पाण्याचा थेंब ना थेंब निथळेल.
15 मिनिटांनंतर हे पहा, वेळणी आपल्याला अशा प्रकारे वाकडी करून घ्यायची आणि थोडीशी हलवून घ्यायची, म्हणजे त्यातील थेंब न थेंब आता निथळलेला आहे. आता एक स्वच्छ सुती पांढरं शुभ्र कापड घ्यायचं आहे आणि त्यावर आपल्याला हे तांदूळ हाताच्या साहाय्यानं एकसारखे पसरवून घ्यायचे. तांदूळ एकसारखे पसरवून झाल्यानंतर हे तांदूळ आपल्याला कमीत कमी 6 ते 7 तास सावलीमध्ये सुकवून घ्यायचे. म्हणजे तुमच्या बाल्कनीमध्ये, खिडकीच्या कट्ट्यावर जिथे कुठे वारा येत असेल ना तिथे आपल्याला तांदूळ सुकवून घ्यायचे किंवा मग फॅनच्या हवेखाली जर सुकवलेत तर अगदी 2-3 तासातच हे तांदूळ अगदी मोकळे फडफडीत सुकतात. परंतु काही करून आपल्याला हे तांदूळ उन्हामध्ये सुकवायचे नाही आहेत, सावलीमध्ये सुकवायचे. जर आपण तांदूळ उन्हामध्ये सुकवले ना तर आपल्या मोदकांना चिरा तर जातीलच, शिवाय ते थोडे काळपटही पडतील. तांदूळ लवकर सुकण्यासाठी, लवकर कोरडे पडण्यासाठी काय करायचं, आपण जे कापड अंथरणार आहोत ना ते डबल अंथरायचं आणि कापड अंथरण्या अगोदर कापडाखाली एक न्यूजपेपर ठेवायचा आणि त्यावर कापड अंथरायचं, म्हणजे आपलं कापड ओलं राहत नाही, न्यूजपेपर पाणी शोषून घेतो. तांदूळ सुकायला घातल्यानंतर मधून मधून आपल्याला एकसारखा तांदळावर अशा पद्धतीनं हात फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे सर्व बाजूंनी एकसारखे सुकले जातील आणि लवकरही सुकतील. आपले तांदूळ सुकायला घालून 6 तास झालेत. आता आपण ते सुकलेत का ते चेक करूया. आता सुकलेत का हे कसं बरं चेक करायचं, तर हे पहा, मुठीत तांदूळ घ्यायचे, मूठ घट्ट दाबायची आणि तांदूळ सोडायचे. आपल्या हाताला एकही तांदूळ शिल्लक राहत नाही, याचा अर्थ आपले तांदूळ अगदी व्यवस्थित सुकलेले आहेत. याच्या उलट अनारसेचे तांदूळ सुकवताना आपण कितपत सुकवतो, तर मूठ घट्ट दाबल्यानंतर आपल्या हाताला थोडेसे तांदूळ चिकटायला हवेत, इतपत आपण ते सुकवतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तांदूळ गोळा करायला लागल्यानंतर कापडाला सुद्धा अजिबात तांदूळ चिकटलेला नाहीये. आता आपण मार्केटमधून आणलेला तांदूळ कितपत जुना किंवा कितपत नवीन आहे हे आपल्याला काही कळत नाही, म्हणून काय करायचं, हे पहा, आपल्या घरामध्ये 2 आकाराचे चमचे असतात, एक मोठा आणि एक छोटा. तर या चमच्याने आपल्याला मोठा चमचा वापरला तर 1 चमचा साबुदाणा घालायचा आणि छोटा वापरला तर 2 चमचे साबुदाणे घालायचे. आणि साबुदाणा आपल्याला भाजून न घेता तसाच घालायचा आहे. साबुदाण्यामुळे आपल्या पिठीला थोडंसं बाइंडिंग मिळेल. आता दोन्ही जिन्नस व्यवस्थित मिक्स करायचे आहेत आणि दळायला देण्यासाठी डब्यामध्ये भरायचे आहेत. आणि मुख्य गोष्ट म्हणजे तांदूळ दळायला देताना तिथे गिरणीमध्ये उभं राहून आपण हे तांदूळ दळून घ्यायचे आणि त्यांना तांदळावर तांदूळ दळायला लावायचे, किंवा मग घरघंटीवर दळणार असाल तर 2 नंबरच्या जाळीवर दळून घ्यायचे. आणि एवढं करूनही आपल्याला गिरणीमध्ये तांदूळ व्यवस्थित दळून मिळतील की नाही मिळतील याची खात्री नसेल तर काय करायचं, आपल्याकडील अर्धा किलो तांदूळ दळायला घ्यायचा आहे. वरचेवर आपल्याला तांदळाचं पीठ कशाला ना कशाला तरी लागतच असतं आणि त्यावर आपल्याला मोदकाचा तांदूळ दळून घ्यायचा आहे, म्हणजे मोदकाची पिठी बिघडण्याचा प्रश्नच येत नाही. किंवा मग घरीच मिक्सरवर दळणार असाल तर मग अगदी बारीक दळायचं आणि सुजीच्या चाळणीनं म्हणजे बारीक होलच्या चाळणीनं दोनदा चाळून घ्यायचं, व्यवस्थित बारीक होतं, थोडा वेळ लागतो इतकंच. आता आपण तांदूळ गिरणीमधून दळून आणूया.
हे पहा, आपण गिरणीतून तांदूळ दळून आणलेत. मस्तपैकी बारीक सुवासिक पांढरी शुभ्र मोदकाची पिठी तयार झाली आहे. परंतु ही पिठी गिरणीतून दळून आणल्यानंतर आपल्याला लगेचच या डब्याचं झाकण काढून ठेवायचं आहे आणि ही पिठी आपल्याला चाळून घ्यायची आहे. काय असतं, मोदकाची पिठी तयार करण्यासाठी आपण तांदूळ धुवून घेतलेले असतात आणि आपण ते काय अगदी कडक उन्हामध्ये वाळवत नाही आणि ते गरमही करून घेत नाही, तसेच आपण ते दळायला देत असतो. त्यामुळे तांदळामध्ये काही प्रमाणात पाण्याचा अंश असल्याने पीठ थोडंसं ओलसर असतं. म्हणून आपल्याला हे पीठ एका पसरट भांड्यामध्ये किंवा परातीमध्ये अशा पद्धतीनं चाळून घ्यायचं आहे. हे पहा, तांदूळ चाळून घेतल्यानंतर चाळणीमध्ये काही अख्खे तांदूळ आणि थोडेसे ओलसर पिठाचे काही गोळे दिसत आहेत. पहा बरं, बरं झालं ना आपण तांदळाची पिठी चाळून घेतली ते. आता चाळून घेतलेल्या या तांदळाच्या पिठीला एका सुती कापड्यानं आपल्याला कव्हर करून घ्यायचं आहे आणि ही पिठी आपल्याला हे कापड ठेवून अशी 24 तास वाऱ्यावर ठेवून द्यायची आहे. असं केल्यानं काय होईल तर आपल्या मोदकाच्या पिठीतील सगळा ओलसरपणा निघून जाईल, आपली पिठी कोरडी होईल आणि ती दीर्घकाळ टिकेल. आणि 24 तासानंतर पुन्हा ही मोदकाची पिठी आपल्याला एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवायची आहे. तयार झाली आपली पांढरी शुभ्र सुवासिक उकडीच्या मोदकाची तांदळाची पिठी. ही पिठी तयार करण्यासाठी आपण 3 प्रकारचे तांदूळ समप्रमाणात वापरले. प्रत्येक तांदूळ मी 330 ग्रॅम इतका घेतला आहे, म्हणजे बरोबर 1 किलो तांदळाची पिठी तयार झाली आहे. परंतु जर तुम्हाला इथे इंद्रायणी तांदळाचा वापर कमी करायचा असेल तर काय करायचं, बासमती आणि आंबेमोहोर दोन्ही समप्रमाणात घ्यायचे आणि निम्मा इंद्रायणी वापरायचा. इंद्रायणी तांदळामुळे आपल्या मोदकाला बाइंडिंग येणारच आहे, त्यामुळे साबुदाण्याचा वापर केला नाही तरीसुद्धा चालणार आहे. तांदूळ मार्केटमधून आणल्यानंतर तो जुना आहे की नवा आहे याची आपल्याला खात्री देता येत नाही, म्हणून आपण बाइंडिंगसाठी साबुदाण्याचा वापर करतो इतकंच. याआधीसुद्धा आपण गौरी गणपती विशेष खारी शंकरपाळी, चुरमा लाडू आणि फुल मटरी म्हणजे फ्लावर मटरी यांच्या रेसिपी पाहिलेल्या आहेत. त्या जर तुम्ही अजूनही पाहिल्या नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, त्या जरूर पहा. येणाऱ्या गणेशोत्सवासाठी तुम्हीसुद्धा अशा प्रकारे पांढरी शुभ्र सुवासिक उकडीच्या मोदकाची पिठी तयार करून ठेवा. त्यानंतर आपण त्यापासून उकडीचे मोदक कसे करायचे ते पाहूच. तयार झालेली पिठी कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.